badlapur शहराला आतापर्यंत विधानसभा, विधान परिषद, महामंडळ असं सर्व काही मिळालं असून आता फक्त मंत्रिपदाची प्रतीक्षा आहे. आता हे स्वप्न देखील किसन कथोरे यांच्या रूपानं पूर्ण होईल, असा विश्वास राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस आणि परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांनी व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते तन मन धन लावून महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांचं काम करतायत. त्यामुळे किसन कथोरे हे मोठ्या मताधिक्यानं नक्कीच विजयी होतील, असा विश्वास कॅप्टन आशिष दामले यांनी व्यक्त केला आहे. तसंच महायुतीने badlapur शहराला आणि मुरबाड मतदारसंघाला खूप काही दिलं असून मोठ्या प्रमाणात विकासही झाला आहे. badlapur शहराला तर विधानसभा, विधान परिषद, महामंडळ असं सर्व काही आतापर्यंत मिळालं असून आता फक्त मंत्रिपदाचीच प्रतीक्षा आहे. बदलापूरकरांचं हे स्वप्न देखील आता किसन कथोरे यांच्या रूपानं पूर्ण होईल, असा विश्वास कॅप्टन आशिष दामले यांनी व्यक्त केला आहे.
मुरबाड विधानसभेला महायुतीच्या माध्यमातून आतापर्यंत एक विधानसभेची जागा, एक विधान परिषद आणि एक महामंडळ देखील मिळालेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे बदलापूरची आणि मुरबाडची जनता ही विकासासोबत राहील. त्याचबरोबर आता बदलापूरकरांचं फक्त एकच स्वप्न मंत्रिपदाचं बाकी आहे, तेही या निवडणुकीनंतर आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून तेही स्वप्न पूर्ण होईल आणि या मतदारसंघाच्या विकासाला अधिक चालना मिळेल असा मला विश्वास आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.